तुम्ही जे सर्वांना एक सूत्र सांगत होता, ते सूत्र सर्वांना तुम्ही देता, ते सूत्र मला आज इथे सर्वांसमोर सांगायचे ते म्हणजे काय की money blockages equal to childhood plus emotion guilt plus traditional belief.
Yes.
आता तर तुम्ही मला सांगितलं चाइल्डहुडच्या बाबतीमध्ये, म्हणजे लहानपणाच्या कंडिशन्स ज्या होत्या त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही उदाहरण सांगितलं, पण बाकीच्या दोघांचं काय?
आपलं शरीर पेशींपासून बनलेलं आहे and every cell has a memory. प्रत्येक सेलला एक, आपल्या पेशीला एक मेमरी असते आणि त्या मेमरीमध्ये साठलेलं काय असतं तर आपली सराउंडिंग. सराउंडिंगमध्ये कोण कोण आलं? आपले टीचर्स ज्यांच्याकडनं आपण सगळ्या गोष्टी ऐकतो, आपले मित्रमैत्रिणी, आपण ज्या प्रकारच्या लोकॅलिटीमध्ये राहतो किंवा आपण आपल्या पॅरेंट्सला जे काही बोलताना ऐकलंय लहानपणापासून. ओके, साधारणतः बघा तुमच्यापैकी पण प्रत्येक जणांनी तुम्ही ऑब्झर्व करून बघा, तुमची अर्निंग मॅक्सिमम तुमच्या पॅरेंट्सच्या पुढं नाहीये किंवा आपल्या पॅरेंट्सनी जे पण आर्थिक साधारणतः स्ट्रगल सहन केलं त्याच प्रकारचं आपण सहन करतोय, कारण आपण ते स्ट्रगल बघत बघत साधारणतः मोठे झालेलो आहे. सो खूप जास्त शक्यता आहे की जर तुम्ही तुमच्या आईवडिलांना पैशांच्या बाबतीमध्ये आता पुढच्या महिन्याचं काय होईल, मुलांची फीस भरायची आहे, ह्या वर्षी कॉलेजचा आहे, हे लग्नाचा खर्च आहे, हे कसं ऍडजस्ट करायचं, हे जर संवाद तुमच्या कानावर लहानपणापासून पडलेले असतील तर your words design your world. म्हणजे तुम्ही पैशांच्या बाबतीत जे ऐकलंय ना तेच आज तुम्ही जीवनामध्ये पैशांच्या बाबतीत ऍक्च्युअली जगताय. So that is called as तुमची जी सराउंडिंग आहे ना, तुम्ही जे काही पैशांच्या बाबतीत वाचताय बोलताय तेच तुमचं साधारणतः मनी ब्लूप्रिंट ठरवते. खूप सगळे लोक म्हणजे इन्कमच्या बाबतीमध्ये जर तुम्ही मी नेहमी ट्रेनिंगमध्ये सांगतो की तुमचे गोल्स क्रेझी पाहिजे, म्हणजे लोकांनी म्हणायला पाहिजे याला वेड लागले बहुतेक, हा करोड करोडच करतोय, पण ते वाक्य बोलायला पण आपण घाबरतो, कारण आपण सतत सगळ्यांना 50,000 रुपये महिना, 6 लाखाचं पॅकेज म्हणजे it's way better हे म्हणताना ऐकलंय.